भैया नमस्कार.
नमस्कार.
भैया तुमचं पूर्ण नाव?
नितीन यशवंतराव ताटे.
ताटे, गाव उजळंब आहे.
हां, उजळंब.
आणि आज तारीख आहे
26 आहे.
26/10/2025.
हां.
आपण तुमच्या ह्या शेतामध्ये 8/10/2026ला आलो होतो आणि त्यावेळेस तुम्हाला या प्लॉटला फवारणी करण्यासाठी ग्रीन प्लॅनेट कंपनीचं ग्रो, नायट्रोकिंग, लिटरेटरच्या 2 बाटल्या दिलं होतं, एक FC powder डब्बा दिला होता आणि स्टिकर दिलं होतं.
हां. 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 हां.
त्याची तुम्ही फवारणी केली, 20 टाक्याचं औषध दिलं होतं.
हां. हां.
तुमचा हा 1 एकर आणि खालचा 1 एकरचा प्लॉट आहे.
ते खाल्लं. हां.
2 एकरमध्ये तुम्ही 20 टाक्याची फवारणी केली. हे फवारणी करते वेळेस कांद्याची परिस्थिती कशी होती? आपल्याकडे त्याचा फोटो आहे अगोदरचा.
हां.
हां
कुठे बी आहे ते कांदा उपटून टाकून असा आडवून मोडा का वाटला होता असं झालं.
हां, म्हणजे पूर्ण पाणी जास्त झाल्यामुळं काय झालं होतं तर पात पूर्ण पिवळी झाली होती आणि ग्रोथ चक स्टॉप झालेली होती.
पिवळं झालं. हां हां. हां, थांबलता कांदा जाग्यावर.
हां, तर आपण हे फवारणी केल्यानंतर दुसरं काय केलं का ट्रीटमेंट तुम्ही?
दुसरं काहीच केलं नाही.
हां, आणि आता साधारण बघा 22 दिवस झाले आपली ट्रीटमेंट करून, बरोबर आहे ना?
हां हां. हां हां, बघ.
8 तारखेला म्हणजे 20 दिवस झाले, साधारण 18-19 दिवस झाले.
हां हां. हां.
तर आता आपल्या जर कांदा बघितला तर हिची पात वाढायला चालू झाली.
हां.
आता इथं पातीची संख्या बी वाढू लागली आहे आणि पातीची जाडी पण वाढू लागली आहे.
हां. हां हां, वाढू लागलं सगळे.
आता आपला प्लॉट जर बघितला तर रोगातून बाहेर आला, बरोबर आहे ना?
हां हां. हां, रोज झाला सगळा.
आता कसल्याच नमुन्याचा रोग याच्यावर इथं चांगलं नाही, तर पूर्ण भैया असं
नाही. सगळं
व्यवस्थित आहे. आता हा डोस पुढं करायचा का?
हां.
आता वरल्या पुढच्या फवारण्या खत,
इकडे इकडे. हां हां.
तर तुम्ही वापरून समाधानी?
हां.
धन्यवाद.